Aloo matar tikki. नमस्कार मंडळी, नव्या रेसिपीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज बनवणार आहेत आपण वाटाण्याची आणि आलूची टिक्की. हे बघा, वाटाणे आता सोलून घेऊ. आज मस्तपैकी वाटाण्याचे आणि बटाट्याची मटर टिक्की करायची आहे. एकदम भारी अशी रेसिपी आहे. बघा, वाटाणे सोलायचं काम चालू आहे मस्तपैकी. उगा बघा, वाटाणे सोलून झालेत बऱ्यापैकी. बघा त्याची टरकल यावा. कुकर घेतला आपण, बटाटे आणि वाटाणे शिजू घालायचे. हे बघा, आपण बटाटे आहे ना त्याची साल काढून आहे ना आपण कापून घेतले तर बारीक बारीक चकत्या. बटाट्याची साल काढूनच त्याच्या चकत्या काढायच्या, कारण आपण त्याच्यात वाटाणे सुद्धा टाकणार आहेत. हे बघा, आता याला आहे ना पाणी टाकून एक शिट्टी करून घ्यायची आपल्याला. आज मस्तपैकी वाटाण्याच्या आणि बटाट्याच्या टिक्क्या. हे बघा, आता शिट्टी करून घ्यायची. हे बघा मंडळी, वाटाण्याला आणि बटाट्याला दोन शिट्ट्या करून घेतल्या आता. हे बघा, आलू मटर टिक्की करायला बघा अर्धा वाटी रवा घेतलाय. रवा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, असं मस्तपैकी रवा भाजून घ्यायचा. हे थंड झालेलं आहे. आता ह्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं. वाटाण्याला आणि बटाट्याला चांगलं एकजीव करून घेतलंय. हे बघा, भाजलेला रवा टाकून द्यायचा मध्ये. हे बघा, थोडी हळद, जिरे. आजचा मस्तपैकी बेत aloo matar tikki. हे बघा, ह्याच्यामध्ये आहे ना आपण मिरच्या, लसण आणि कोथिंबीर पेस्ट केलेली आहे. मिरच्या, लसण, कोथिंबीरची पेस्ट टाकली आहे. हे बघा, लाल मिरची पावडर थोडी, आपण मिरची बी टाकल्या हिरव्या आणि लाल मिरची पावडर बी टाकली आहे, तर मस्त कलर येते मग त्याला. बघा मीठ. आणि आता हे सगळं एकजीव करून घ्यायचंय. aloo matar tikki. आहा कसे आपण मटेरियल टाकलेलं त्याच्यामध्ये सगळं एकजीव करून घेतलंय. चला आता टिक्क्या बनवायला सुरुवात करू. हे बघा, हाताला थोडं तेल लावून घेतलंय आधी. हे बघा, अशा टिक्क्या करायच्या एकदम भारी. हे बघा, एक तर टिक्की झाली बाबा. हे बघा, आता अशा सगळ्या टिक्क्या करून घ्यायच्या. आता टिक्क्या करताना आधी हाताला तेल लावायचं. पण टिक्क्या बनवून घेतल्या आधी हातावर सगळ्या. हे बघा, अशा एवढ्या टिक्क्या झाल्या आता. तर चला आता ह्याला आता फ्राय करू टिक्क्याला. तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं कडक झालंय. टिक्क्या सोडून द्यायच्या मध्ये. aloo matar tikki.
बघा टिक्क्या चांगल्या एका बाजू बाजू घ्यायच्या आणि उलटीतानी जरा त्याला पलटीतानी आहे ना जरा काळजी घ्यायची. व्यवस्थित कमी फ्लेमवरच ही करायचं. हे जरा फास्ट फ्लेमवर केलं ना तर तुमच्या टिक्क्या आहे ना भोगावायची शक्यता आहे. त्याच्यामुळे एकदम असं तिची काळजी घ्यायची जरा थोडी. हे बघा टिक्क्या अशा पलटून घ्यायच्या. बघा टिक्क्या बनवताना मंडळी काळजी घ्यायची थोडी, का आता हे टिक्क्या बनवताना जरा फुटायची लई शक्यता आहे. हे बघा मंडळी टिक्क्या झालेल्या आहेत अशा. हे बघा मंडळी अशा प्रकारे आपली आलू मटर टिक्की तयार झालेली आहे. फक्त या टिक्क्या बनवत आहे ना एकच प्रॉब्लेम आहे की ह्या टिक्क्या आहेत ना फुटत येतात, त्याच्यामुळं टिक्क्या बनवताना ना काळजीपूर्वक बनवायच्या. हे बघा मंडळी आपली आलू मटर टिक्की अशी झालेली आहे, केचप बर खायला मजा येते या. तर मंडळी या मग आलू मटर टिक्की खायला.